और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
भिवंडीमध्ये राहणाऱ्या 60 वर्षीय बतावणीखोर अट्टल गुन्हेगाराच्या मुसक्या आवळण्यात उल्हासनगर गुन्हे शाखेला यश आलंय. या आरोपीने विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत केलेले तब्बल 10 गुन्हे उघडकीस आणण्यात यश आलंय. 24 सप्टेंबर 2025 रोजी मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीत बोलण्यात गुंतवून सोनाराच्या दुकानात चोरी करण्यात आली होती. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अशोक पवार यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारा व्यक्ती हा सिकंदर मुमताज जाफरी असून तो भिवंडी येथील बंद सलाउद्दीन शाळा जवळील इराणी मस्जिद परिसरात फिरत आहे. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विजय काजारी, अशोक पवार, पोलीस अंमलदार मंगेश जाधव, अमर कदम, रितेश वंजारी, संजय शेरमाळे, बाबू जाधव, रामदास उगले, नितीन बैसाने, मनोरमा सावळे यांच्या पथकाने इराणी मस्जिद परिसरात सापळा रचून जाफरीला ताब्यात घेतलं. प्राथमिक चौकशीत त्याने विविध ठिकाणी हातचलाखी आणि बतावणी करून चोरी केल्याचं उघड झालंय. या आरोपीकडून सुमारे 6.5 लाख रुपये किमतीचे 65 ग्राम सोन्याचे दागिने तसेच 1 लाख किमतीची सुझुकी कंपनीची स्कूटी असा एकूण 7.5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपीवर ठाणे, बदलापूर, अंबरनाथ, भिवंडी, विठ्ठलवाडी आणि कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. या चोरी, फसवणूक आणि हातचलाखीचे गुन्हे समाविष्ट आहेत. सध्या आरोपीच्या 2 साथीदारांचा शोध सुरू असून लवकरच त्यांनाही अटक होण्याची शक्यता आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.